चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य शेतकरी मित्रांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल आहे की अखेर नमो शेतकरी सन्मान योजनेचे हक्काचे दोन हजार रुपये अखेर आम्हाला कधी मिळणार? सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की अखेर राज्यातील शेतकरी मित्रांना नमो शेतकरी सन्मान योजनेचे दोन हजार रुपये कधी मिळणार? हा जो सवाल आहे हा सवाल तुमच्या मनात जसा उत्पन्न झाला आहे त्याच पद्धतीने हा सवाल माझ्यासुद्धा मनात उत्पन्न झाला आहे. आणि राज्यातील सामान्य कास्तकार बांधव हा विचारत आहे की ज्या पद्धतीनं पी एम किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता दोन ऑगस्टला पडला तर मग राज्यातील सामान्य शेतकरी मित्रांना नमो शेतकरी सन्मान योजनेचा हक्काचा दोन हजार रुपयांचा हप्ता हा कधीपर्यंत मिळणार? जर आपल्याला सुद्धा या महत्त्वाच्या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. जिथं आवडला तिथं लाईक करा, जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो इथं सतत. तर बघा मित्रांनो, सामान्य शेतकरी मित्रांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की अखेर आम्हाला नमो शेतकरी सन्मान योजनेचा दोन हजार रुपयाचा पुढील हप्ता हा कधी मिळणार? तर चला मित्रांनो, या महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊयात अचूक उत्तर. जर आपण सर्वांनी बघितलं तर दोन ऑगस्टला सामान्य शेतकरी मित्रांना प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेअंतर्गत दोन हजाराचा विसावा हप्ता मिळाला. त्याच्यानंतर आता सामान्य शेतकरी मित्रांना या ठिकाणी जी वाट आहे ती राज्यातील नमो शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत मिळणाऱ्या दोन हजार रुपयांची. आणि आनंदाची वार्ता की लवकरच आता नमो शेतकरी सन्मान योजनेचा दोन हजार रुपयाचा पुढील हप्ता मिळणार आहे. कारण आता राज्य सरकारने केंद्र सरकारकडून लाभार्थ्याची जी लेटेस्ट यादी ती मागवली आहे आणि ही यादी आता पुढील आठ ते दहा दिवसात फायनलाइज होणार आहे. याच्यामुळे एकतीस ऑगस्टपर्यंत किंवा जास्तीत जास्त पंधरा सप्टेंबरपर्यंत सामान्य शेतकरी मित्रांना नमो शेतकरी सन्मान योजनेचा दोन हजार रुपयांचा पुढील हप्ता मिळताना दिसू शकतो. महत्त्वाची गोष्ट, ज्यांचा ॲग्रीस्टॅक झालेला नाही आणखीन किंवा त्यांना नंबर नाही मिळाला तर त्यांना सुद्धा हे दोन हजार रुपये मिळणार आहेत. तरी देखील आपण जर ॲग्रीस्टॅकवरती नाव नोंदणी केली नसेल तर तात्काळ आपली फार्मर I D तयार करून घ्या, एवढीच आपणास विनंती. ही संपूर्ण माहिती आपणास कशी वाटली, आनंदाची वार्ता कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओ मी आपला मित्र उदय आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहतो. सर्व शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओ मनापासून व्यक्त करतो. खूप खूप आभार.